एक महत्त्वाची अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या farola भागातील काही कुटुंबांनी एक एक पैसा जोडून 5 वर्षांपूर्वी घराचं स्वप्न साकार केलं. हरिकुंज या नव्या इमारतीमध्ये ही कुटुंब राहायला लागली, पण अवघ्या 5 वर्षात या इमारतीची अवस्था अशी झाली आहे की रहिवाशांना आता मंदिरात आसरा घ्यावा लागतोय. लेकरा बाळांसह ही कुटुंब गेल्या आठवड्याभरापासून हाल अपेष्टा सहन करतायत, पण या सगळ्याला कारणीभूत असणारा बिल्डर मात्र कोणतीही दाद द्यायला तयार नाही. पोलिसांकडे तक्रार केली, लोकप्रतिनिधींचे उंबरे झिजवले, पण या रहिवाशांना न्याय मिळाला नाही. ABP माझानं घटनास्थळी जाऊन या रहिवाशांची व्यथा जाणून घेतली आहे, पाहूया.
मी farola भागातील एका मंदिरात आलो आहे आणि ही सगळी मंडळी जी आहे ती इथं आश्रयाला आहे. याचं कारण असं आहे की कुठलीही नैसर्गिक आपत्तीमुळे ते इथं नाहीत, तर बिल्डराच्या आपत्तीमुळे हे सगळे इथं आलेत. यांनी स्वतःकडे जे पैसे होते ते सगळे एकत्रित करून कुणी कर्ज काढून घर खरेदी केलं, 1 BHK. हे 4 वर्षापूर्वी त्यांनी खरेदी केलं, मात्र 4 वर्षानंतर ती बिल्डिंग इतकी खिळखिळी झाली की ती कधीही पडू शकते. हे आम्ही नाही म्हणत, ही ग्रामपंचायत म्हणते, तहसील म्हणते आणि त्यांनी तसा बोर्ड देखील म्हणजे नोटीस देखील त्या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणून यांना आता त्या इमारत खाली करावी लागली आहे आणि मंदिराचा सहारा घ्यावा लागलेला आहे. किती दिवसांपासून तुम्ही या मंदिरात राहताय आणि कसं राहताय?
सर, आम्ही 1 तारखेपासून, 1 तारखेलाच हा प्रकार आम्हाला नदरकीस आला आणि या 2 तारखेपासून तर आम्ही असं बाहेरच बसतोय. 4-4, 5-5 वाजेस्तोवर असं बाहेरच बसतोय. पण आमचा मालक जो बिल्डर जो आहे तो अजिबात आमची दखल घेत नाही.
ही बिल्डरमुळं उद्भवलेली परिस्थिती. आमची इच्छा काय आहे, एवढा काही प्रकार झालेला आहे खरा, ती बिल्डिंग सुस्थितीत नाहीच आहे राहिला. बिल्डिंग सुस्थितीत नसल्यामुळे आमची एकच इच्छा आहे साहेब, एक ही बिल्डिंग तर मोडकळीस आलेली आहे, एकतर पाडावी, नाही तर आजच्या बाजारभावाप्रमाणे आमचे मूल्य द्यावे आणि आम्हाला मोकळं करावं.
बिल्डिंगची पूर्ण पाया वगैरे सगळा ठसलेला आहे, पूर्ण बेंड झालेला आहे.
किती वर्षापूर्वीचे?
आता बघा 2018ला मी घेतलेलं आहे, म्हणजे असं 5 वर्षे झाले नाही बरोबर तिला, म्हणजे सहावं वर्ष लागलं. आणि सहाव्या वर्षात जर असं होत असलं तर आमचं पुढचं काय? त्याच्यामुळं असं आमची आजची कंडिशन असं झालेली आहे, मंदिरमध्ये बसून आज कंप्लेंट आम्ही 4 दिवस झाले इथंच आहे, आमची पगार बंद आहे, सगळं बंद झालेलं आहे सर. आता आमचा हप्ता कसा बसायचा? कालचा हप्ता आमचा कटला आहे बँकेचा.
त्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू सगळं काही सांगून देतात. चिमुकले ते इमारतीमध्ये किती घाबरलेले आहेत आणि जायला ते रडतायत अशी.